नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. PM Kisan Yojana जी आहे ती योजना खरंच खूप अशी लाभदायक योजना आहे किंवा बरेच असे शेतकरी आहेत का ते शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत, पण मात्र काही शेतकऱ्यांचे जे काही हप्ते आहेत ते येणं बंद झालेले आहेत. काही जसं की काही प्रक्रिया करताना आपण छोट्या मोठ्या ज्या काही चुका करत असतो किंवा अशा काही चुका झालेल्या असतील, अशा शेतकऱ्यांचे जे काही हप्ते आहेत ते बंद झालेले आहेत. पण मात्र जे काही बंद झालेले हप्ते आहेत ते पुन्हा एकदा चालू होणार आहेत, कारण की आता PM किसानचे जे काही नवीन अपडेट्स या ठिकाणी आलेले आहेत. तर या संदर्भात जी काही माहिती आपण आता जाणून घेणार आहोत, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. PM किसानच्या पोर्टलवर व्हॉलंटरी सरेंडर नावाचा जो काही पर्याय तो उपलब्ध करून देण्यात आला होता, ज्यामध्ये जर शेतकऱ्याला स्वइच्छेने या योजनेतून बाहेर पडायचा असेल किंवा या योजनेचा जो काही लाभ आहे तो बंद करायचा असल्यास हा पर्याय देण्यात आला होता. अनेक शेतकऱ्यांना याबद्दल जसं की अचूक माहिती नसल्यानं या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपोआप सदर जे खाते आहेत ते बंद झाले. परिणामी PM किसानचे जे काही हप्ते आहेत ते मिळणं बंद झालं. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकीने हा पर्याय निवडला गेला असेल त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा हप्ते येणे चालू होण्यास मदत होणार आहे. यासाठी PM Kisan पोर्टलवर व्हॉलंटरी सरेंडर रेव्हिकेशन हा जो काही पर्याय तो देण्यात आलेला आहे. पुन्हा खाते कसे चालू करायचे, तर लक्षात घ्या की जेणेकरून हप्ते मिळतील त्याची संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे ती आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम PM किसानच्या अधिकृत पोर्टलवर या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, जे स्क्रीनवर आपण दाखवतोय. या ठिकाणी फार्मर कॉर्नर या विंडोवरील व्हॉलंटरी सरेंडर रेव्हिकेशन या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपला आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक टाकून गेट OTP या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP आल्यानंतर खाली दिलेल्या बॉक्सवर प्रविष्ट करून जसं की व्हेरीफाय OTP वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर संबंधित शेतकऱ्याची जी काही माहिती आहे समोरच्या विंडोवर दिसेल. त्याखाली एक स्वयं घोषणापत्र जे ते देण्यात आलं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला विचारण्यात येईल की आपल्याला आपले खाते पुन्हा सुरू करायचे आहे का, त्यावर यस हा जो काही पर्याय आहे तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर प्रोसीड फॉर eKYC या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील विंडोवर अटी शर्तीचं एक पेज दिसून येईल, यावर क्लिक करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला आधार संलग्न जसं की मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवण्यात येईल. हा OTP verify केल्यानंतर आपले खाते पुन्हा एकदा चालू झाल्याचा जो काही मेसेज मोबाईलवर येईल.
तर अशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांनी आपले खाते ते चुकून बंद केले असतील किंवा बंद झाले असतील त्यांना पुन्हा एकदा चालू करण्याची जी काही संधी आहे ती PM किसानच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर एकंदरीत बोलायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांचे पीएम किसान योजनेचे जे काही हप्ते आहेत ते बंद झाले असतील तर त्यांनी त्वरित ही जी काही प्रक्रिया आहे ती करा, जेणेकरून पीएम किसानचे जे काही हप्ते आहेत ते पुन्हा चालू होतील. तर पीएम किसान योजनेच्या या अपडेट्सबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.